विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष मान्य बापूसाहेब लांडगे यांचे गेले चौदा दिवस झाले अवैध धंद्याविरोधातील आंदोलन सुरू आहे. गेले चार दिवस झाले उपोषणस्थळी असलेला मंडप कोणी समाजकंटकांनी अज्ञातांनी जाळला. चार दिवस उलटूनही अजूनही या अज्ञाताचा शोध घेतला जात नाही, परंतु ड्रग्जसारख्या प्रकरणातील आरोपी पोलिसांना लगेच सापडतात. मोठे मासे गळाला लावण्याच्या शोधात पोलीस असतात का, असे परखड मत बापूसाहेब लांडगे यांनी यावेळी बोलताना दिले. ते म्हणाले, आजचा माझा उपोषणाचा हा शेवटचा दिवस. उद्यापासून मी अन्न त्याग आंदोलन सुरू करणार आहे. माझ्या या आंदोलनाची दखल प्रशासन घेणार आहे का? मला न्याय मिळणार आहे का? माझे काय संतोष देशमुख व्हायची वाट बघत आहात का? तेव्हा सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना रितसर पत्रव्यवहार करून उद्यापासून अन्नत्याग आंदोलन सुरू करणार असल्याचे मान्य बापूसाहेब लांडगे यांनी यावेळी सांगितले. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
जय शिवराय, जय भीम. मी बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष. माझा आंदोलनाचा आजचा चौदावा दिवस आहे. तरी माझी सर्वांना एक अपेक्षा आहे की माझं हे आंदोलन तोडायचा विचार चालू झाला आहे का, असा प्रश्न पडलेला आहे. त्यातच माझ्या मंडपाचं जे बसायचा मॅट छत जाळण्यात आलेलं आहे, ते दहा तारखेला जाळण्यात आलेलं आहे आणि आज आहे चौदा तारीख. तरी मला आता शंका निर्माण झालेली आहे की ही काहीतरी दाल में कुछ काला है क्या, ऐसा मुझे लगने लगा है. त्याच्यामुळं पोलीस प्रशासन आता काय करते, भूमिका काय घेते? तुम्हाला एखादं कुत्रं चावलं सरकारी दवाखान्यात तर लगेच ॲक्शन घेतली जाते. एखाद्याचा टेबल शीट आली तर लगेच त्याच्यावर कारवाई केली जाते. एखादा दरोडा पडला तर क्विक ॲक्शन घेऊन दरोडे दोन दिवसात तुम्ही पकडलं जातात. ड्रग्ज प्रकरण तुम्ही लगेच पकडलं जातं. म्हणजे मोठे मासे कधी गावते तुम्ही फक्त बघता तुमच्या दिखाव्यासाठी, तुमच्या दिखाव्यासाठी असं मला वाटतंय. मग मला ही जी माझा मंडप जाळलेला आहे, माझ्या जीविता उठलेला तो आरोपी कधी सापडणार, कधी गावणार? ते तपासी अधिकारी तपास करणार आहेत का नाही? का मला असं किती दिवस बसून ठेवणार इथं? माझा फक्त अंत पाहू नका तुम्ही, नाहीतर मला पुढची दिशा ठरवायला लागेल आंदोलनाची. मी इथं पुढची दिशा तुम्हाला आता सांगतो. आजचा दिवस मी फक्त वाट बघणार. उद्यापासनं लेखी स्वरूपात पत्र देऊन मी माझं आमरण उपोषण चालू करणार. या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन माझं चालू करावं लागेल मला. ही सर्वांनी नोंद घ्यावी. एस पी साहेबांनी देखील ह्याच्यावर लक्ष द्यावं की तपास योग्यरित्या चालू नाही. नुसतं आम्हाला सांगितलं जातं की तपास चालू आहे. ह्याचे पाण्यामुळे तुम्ही खोडून काढा, नाहीतर कराडचा बीड व्हायला लय वेळ लागणार नाही. ह्यात कोण कोण हसतेत, कोण का आहे या पाठीमागे हे तुम्ही शोधून काढा. त्याशिवाय माझं आंदोलन थांबणार नाही. मी आंदोलनाची दिशा अजून तीव्र करणार. मला असं तुम्ही कमजोर समजू नका आणि कमजोर करू नका. आज माझ्या आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त देखील दिलेला नाही, पोलीस बंदोबस्त देखील हटवलेला आहे. हे सातारचे जिल्हा प्रमुख एस पी साहेब यांनी या पोलीस प्रशासनावर लक्ष द्यावे आणि स्वतः या आंदोलनाची दखल घ्यावी, ही माझी एक वेळ पुन्हा एस पी साहेबांना विनंती आहे. उद्यापासनं किंवा परवापासनं मी आंदोलन वाढवलं आणि माझ्या जीविताला काय धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब जबाबदार राहतील.